जेवल्यानंतर सर्वांनाच गोड खायला खूप आवडतं किंवा सकाळी सकाळी उठल्यानंतर सर्वांनाच खूप भूक लागलेली असते. अशा वेळी हे besan ladoo बनवून ठेवा, म्हणजेच हे पौष्टिक लाडू खाऊन सर्वांनाच अगदी एनर्जी येईल. चला तर मग आज आपण बनवूयात एक किलोच्या प्रमाणात besan ladoo. हे besan ladoo बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो चणा डाळ, इथे मी दीडशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचं आहे.
चारशे ग्रॅम साखर,
एवढ्या साहित्यापासून एक किलो लाडू बनवून रेडी होतात. एक किलोमध्ये साधारण वीस ते बावीस लाडू बनतात. आता हे झालं वजनी प्रमाण. हे सर्व साहित्य वाटीने किती घ्यायचं हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता ही साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. आता आपण ही चणा डाळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. ही चणा डाळ भाजण्यासाठी शक्यतो जाडच भांडं वापरायचे आहे, म्हणजे ही डाळ अगदी खमंग भाजल्या जाते व ही डाळ मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. ही डाळ भाजण्यासाठी आपल्याला शक्यतो पंधरा ते वीस मिनिटं लागतील. ही डाळ भाजताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की डाळ कुठेच करपली नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथे सतत ही डाळ चमच्याने हलवत राहायची आहे, म्हणजे ती अगदी एकसारखी भाजल्या जाईल. ही डाळ भाजून झाल्यानंतर याला आपण थंड झाल्यावर गिरणीमधून जाडसर दळून आणायची, किंवा मग तुम्ही ही डाळ घरीच मिक्सरमध्ये देखील वाटू शकता. थोडीशी ही डाळ मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायची. तुम्ही जर का हे लाडू कमी प्रमाणात बनवत असाल तर मिक्सरमध्येच वाटू शकता आणि यामुळे तुमचा वेळही वाचेल. अशीच थोडी थोडी डाळ घेऊन आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. बघा या पद्धतीने थोडंसं मी इथे जाडसर म्हणजे थोडंसं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता या डाळीच्या पिठाला आपण साजूक तूपमध्ये भाजून घेणार आहोत. तूप आपण अगदी पाच पाच मिनिटांनी घालणार आहोत. थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. यामध्ये एकाच वेळी सर्व तूप घातलं तर हे पीठ व्यवस्थित भाजल्या जात नाही. यामुळे आपण पाच पाच मिनिटाला अंदाजे थोडं थोडं तूप घालून भाजणार आहोत. सुरुवातीला हे पीठ भाजताना या पिठामध्ये गाठी झाल्यासारखे वाटेल, पण जेव्हा हे पीठ भाजत येतं तेव्हा हे सर्व गाठी निघून जातात. या पिठाला अगदी असंच ढवळत राहायचंय, नाहीतर हे पीठ तळाशी लागून करपण्याची शक्यता असते. हे पीठ भाजताना आपल्याला अगदी शेवटपर्यंत मध्यम आचेवरच भाजायचंय. सुरुवातीला भाजताना हे पीठ आपल्याला हाताला जड लागतं, पण जेव्हा हे पीठ भाजत आलं तेव्हा हे पीठ अगदी हलकं होतं. आता हे पीठ भाजत आपल्याला दहा मिनिट झालेली आहे. आणखीन दहा मिनिट आपण असेच भाजून घेणार आहोत. आता हे पीठ अगदी घट्ट व कोरडं वाटत असेल, पण जेव्हा पीठ भाजत येतं तेव्हा हे पीठ पातळ होतं. आपण जे तूप घातलेलं असतं ते बाहेर निघायला सुरुवात होते, तेव्हा समजायचं की हे पीठ छान व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता पीठ अगदी पातळ झालेलं आहे, याला छान तूप सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपलं हे पीठ अगदी छान व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याला आता अगदी दोन मिनिटं आपण असेच फिरून घेऊ.
आता तुम्हाला हे पीठ अगदी खूपच जास्त पातळ दिसत असेल, पण जेव्हा आपण याला थंड करू तेव्हा हे पुन्हा घट्ट व्हायला लागतं. आता साधारण यामध्ये आपण दोन चमचे थंड दूध घालणार आहोत. यामुळे ना खूप छान जाळी सुटते व लाडू तयार झाल्यानंतर टाळूला अजिबात चिटकत नाहीत. आता गॅस पूर्ण बंद करून टाकायचा. हे पीठ आता आपण थंड करून घेणार आहोत. त्यासाठी याला एका परातीत किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. हे तुपात भाजल्यामुळे अगदी खूप गरम असतं, त्यामुळे चटका बसण्याची शक्यता असते. आता हे पीठ आपण थंड करून घेऊ. पीठ इथे आपलं थंड झालेलं आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे साधारण थंड व्हायला दहा मिनिटं लागली. यामध्येच मी इथे काजूचे काप घातलेले आहे. तुम्ही इथे कुठलेही ड्रायफ्रूट घालू शकता. आता आपण यामध्ये वाटलेली पिठी साखर घालणार आहोत. आता ही पिठी साखर या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपलं हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याचे लाडू वळून घेऊ. बघा, या पद्धतीने आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू बनवून घेऊ. आता जरी हे पीठ कोरडं वाटत असलं तरी हाताच्या गरमीमुळे हे पीठ अगदी सॉफ्ट होतं. या साईजमध्ये वीस लाडू बनवून रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता हे लाडू किती छान दिसत आहे. जेवढे हे लाडू छान दिसत आहे त्यापेक्षा जास्त सॉफ्ट आणि चविष्ट झालेले आहे. याच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हे लाडू बनवून बघा. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि हे लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात. या पद्धतीने तुम्ही लाडू नक्की करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.